पद्मशाली शिक्षण संस्थेची निवडणूक आता बिनविरोध होण्याची बिलकुल चिन्ह नाहीत. त्यामुळे दोन्ही पॅनलमध्ये निवडणुकीशिवाय पर्याय राहिलेला नाही.
पद्मशाली शिक्षण संस्थेची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी ज्ञाती संस्थेच्या वतीनं बुधवारी सायंकाळी मार्कंडेय मंदिरात बोलावण्यात आलेल्या बैठकीला पद्मशाली शिक्षण संस्था बचाव पॅनलचे 30 उमेदवार उपस्थित होते. मात्र सत्ताधारी पॅनलचे दशरथ गोप आणि त्यांच्या समर्थकांनी बैठकीला पुन्हा येण्याचं टाळल्यानं कुठलाही तोडगा निघाला नाही. त्यामुळं निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न पुन्हा अयशस्वी झाले. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेवर विश्वस्त म्हणून जाण्याची अनेक जणांची इच्छा आहे. यासाठी 113 अर्ज दाखल झाले आहेत. छाननीअंती 87 अर्ज राहिलेले आहेत. यामध्ये 47 अर्ज बचाव पॅनलचे आहेत, तर काही जण तटस्थ आहेत आणि उर्वरित सत्ताधारी पॅनलचे अर्ज आहेत. यामध्ये पद्मशाली शिक्षण संस्था बचाव पॅनलच्या वतीनं अनेक प्रतिष्ठितांनी अर्ज दाखल केले आहेत. संस्थेवर सर्वांना समान संधी मिळावी या हेतूनं ज्ञाती संस्थेच्या वतीनं समझोता करण्यासाठी अध्यक्ष महेश कोठे यांनी मंगळवारी बैठक बोलावली होती. या बैठकीला गोप समर्थक आलेच नाहीत. गोप यांनी घटनादुरुस्ती आणि पदवीधर सभासदांच्या मुद्द्याला ज्यांचा विरोध आहे त्यांनी अर्ज मागं घेतल्यास आपण समझोत्यासाठी तयार आहोत असं विश्वस्तांना कळवलं. यावर कोठे यांनी बुधवारी पुन्हा बैठक बोलावली होती. बुधवारी सुद्धा सत्ताधारी पॅनलचं कुणीच फिरकलं नाही. यावेळी संस्था बचाव पॅनलच्या उमेदवारांनी कुठल्याही अटी किंवा शर्ती मान्य करण्यात येणार नाहीत, 100 वर्षांपूर्वी समाजातील ज्येष्ठांनी जी घटना ठरवून दिली त्याप्रमाणेच संस्थेचं कामकाज चालणार आहे असं ठामपणे बैठकीत सांगितलं. निवडणूक झाली तरी बेहत्तर, पण माघार घेणार नसल्याचं संस्था बचाव पॅनलच्या उमेदवारांनी सांगितलं. या
पद्मशाली ज्ञाती संस्थेनं या निवडणूक संदर्भात माननीय महेश कोठे यांनी आवाहन केल्यानंतर त्या मीटिंगसाठी आमच्या पॅनलच्या वतीने आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या मीटिंगमध्ये आम्ही समाजाला एकच आवाहन केलं, समाजाच्या उन्नतीसाठी समाज जो निर्णय घेईल आमचा पॅनल त्यास बांधील आहे असा आम्ही वचन देऊन आलेला आहे. आज समाजमध्ये निवडणूक एकोपाने व्हावी ही समाजाची इच्छा आहे. त्या इच्छेस आम्ही लोक आमच्या पॅनल पात्र आहे एवढीच मी एवढे शब्द देतो.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या इलेक्शनच्या बाबतीत जे विद्यमान पदाधिकारी आहेत, विश्वस्त आहेत आणि बचाव पॅनल या दोन्हीचे इलेक्शन होऊ नये म्हणून पद्मशाली समाजाचे अध्यक्ष श्री महेश कोटे काल आणि परवा 2 दिवस मिटिंग बोलवले, पण त्या मिटिंगमध्ये विद्यमान विश्वस्त कोणीही हजर राहिले नाही. आणि आम्ही काल त्यांना फायनल सांगितलं, तुम्ही त्यांना पुन्हा एकदा बोलवून विचारा काय करायचं, एकत्रित करायचं का इलेक्शन करायचं. तेव्हा अध्यक्षांनी आज त्यांना एकदा बोलवून पुन्हा एकदा संधी देणार आहे, पण विद्यमान अध्यक्ष व विश्वस्त तिथं येण्यास तयार नाहीत. त्यामुळे आम्ही आज सकाळी सर्व सभासद जे आमच्यातर्फे विश्वस्त फॉर्म भरले सगळ्यांची मिटिंग घेऊन आम्ही आमची तयारी सुरू केली. आम्ही पुढचं इलेक्शनची तयारी जोरात सुरू केली.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात अनेक वर्ष शैक्षणिक संस्था ही पारदर्शक चालावं यासाठी मी यापूर्वी त्या पॅनलला मी मदत केलं, परंतु असं काय चित्र आम्हाला आढळून आले नाही. म्हणून यावेळेला आम्ही या विकास पॅनलच्या पाठीमागे राहून सर्व सभासदांना माझी विनंती राहील की विकास पॅनलला आपण सगळेजण मदत करावा आणि ज्यांनी पदवीधर म्हणतात तोच पदवीधर नाही, या गडीला जर तो बाजूला सरकून पदवीधरांना न्याय देत असाल तर आमच्या पॅनलच्या प्रमुखांनी सर्वांनी पाठिंबा देत अशी माझी आशा व्यक्त करतो आणि सर्व सभासदांना विनंती करतो की यावेळेला विकास पॅनल आपण मतदान करावं.
माझं असं म्हणणं आहे किंवा आमच्या पॅनलचं, बचाव पॅनलचं असं म्हणणं आहे, समजा ज्ञाती संस्थेच्या विश्वस्तांनी आम्हाला बोलवलं आहे, त्यांनी सांगितलं आता आपल्याला ह्या पुढं पदवीधरच करायचं आहे, तर आमची तयारी आहे, आम्ही आमचे सगळे फॉर्म त्यांच्याकडे देणार आहे, तुम्ही त्या म्हणजे सत्ताधारी पॅनलकडनं घ्या, त्या 90 लोक 116 लोकांमधनं सगळे 25 कुठलेही 25 पदवीधर सिलेक्ट करा. आमचं म्हणणं नाही आहे की आम्हाला सिलेक्ट करा, तुम्हाला जे योग्य वाटतील ते 25 सिलेक्ट करा, आमची तयारी आहे. बाकी काही नाही, असं नाही आहे की मला सिलेक्ट करा किंवा आमच्याच पॅनलमध्ये करा, तुम्हाला तुमच्या सद्विवेक बुद्धीला जे चांगले वाटतील तेवढे सिलेक्ट करा.
बैठकीला ज्ञाती संस्थेचे 4 विश्वस्त मुरलीधर आरकाल, नरसय्या इप्पाकायल, जनार्दन कारमपुरी, रामचंद्र जन्नू यांच्यासह संस्था बचाव पॅनलचे गणेश पेनगोंडा, अशोक यनगंटी, अजय अन्नलदास, चंद्रशेखर वडनाल यांच्यासह इतर उमेदवार उपस्थित होते. बुधवारच्या बैठकीला ज्ञाती संस्थेचे सरचिटणीस सुरेश फलमारी आणि अशोक इंदापुरे हे गैरहजर होते. या संदर्भात पद्मशाली शिक्षण संस्था बचाव पॅनलच्या उमेदवारांची बैठक विणकर बागेसमोरील अजय अन्नलदास यांच्या कार्यालयात गुरुवारी घेण्यात आली. या बैठकीनंतर पद्मशाली शिक्षण संस्था बचाव पॅनलचे प्रमुख गणेश पेनगोंडा, अविनाश बोंबड्याल, अशोक यनगंटी आणि उमेश आडम यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी विठ्ठल यन्नम, अजय अन्नलदास, श्रीधर कोंडले, अंबादास कुडक्याल, उमेश कैरमकोंडा, चंद्रशेखर वडनाल, मोहन नारा, दिगंबर चिन्नी, मनोहर इगे, उमेश कैरमकोंडा, सुरेखा बोमड्याल, रुपाली कोडा, कलावती एल्दी, लक्ष्मीनारायण कमटम आदींची उपस्थिती होती.